नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. उन्हाळा म्हटलं की कडकडीत उन्हाचा आपल्या शरीराला त्रास होऊ नये त्यासाठी आपण नेहमीच गुणधर्माने थंडगार असं काहीतरी बनवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यातले त्यात काकडी ही गुणधर्माने किती थंड आहे हे तर तुम्हाला माहीतच असेल. शिवाय काकडीमध्ये मुळातच पाण्याचं प्रमाणही अधिक असतं. तेव्हा उन्हाळ्याच्या सीझनमध्ये काकडी ही शरीराला थंडगार ठेवण्यासोबतच शरीरातील पाण्याची लेवलसुद्धा संतुलित ठेवायला मदत करते. तर आज मी तुम्हाला ह्या थंडगार काकडीचं एक एकदम नवीन आणि सिंपल असं चटपटीत चवीचं थंडगार पेय तयार करून दाखवणार आहे. रखरखत्या उन्हाळ्यामध्ये हे काकडीचं थंडगार पेय नक्कीच आपल्या शरीरासाठी फारच लाभदायक राहील. आज मी जे तुम्हाला काकडीचं मस्त असं चटपटीत आणि थंडगार पेय तयार करून दाखवणार आहे ते तुमच्या अगदी लहान मुलांना सुद्धा प्यायला फारच आवडेल. आमच्या घरात तर आम्ही सगळे हे भातामध्ये मिक्स करून सुद्धा खातो. फारच छान लागतं हे भातामध्ये मिक्स करून खायला आणि ज्वारीची भाकरी चुरून त्याच्यामध्ये घालून खायला. चला तर मग हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत उन्हाळ्याच्या सीझनमध्ये शरीराला थंडगार ठेवण्यासाठी प्रत्येकाला लाभदायक ठरेल असं हे काकडीचं थंडगार आणि चटपटीत पेय कसं तयार करायचं ते पाहूया. तर हे पहा, इथे या डिशमध्ये मी ही एक काकडी घेतली आहे. हिची दोन्ही बाजूची टोकं मी सुरीने थोडीशी कापून काढणार आहे. यानंतर या काकडीच्या मी सुरीने फोडी चिरून घेणार आहे. काकडीची साल मात्र अजिबात काढायची नाहीये. त्यासाठी काकडी विकत घेतानाच कोवळी बघून घ्यायची आहे. बरेच लोक काकडीची साल काढून टाकतात, पण काकडीची साल ही सुद्धा आपल्या शरीरासाठी फारच फायदेयुक्त असते. तर हे पहा, या काकडीच्या मी अशा सालासकटच फोडी चिरून घेतल्या आहे. यानंतर इथे मी हे 2 ओल्या खोबऱ्याचे तुकडे घेतले. एका मोठ्या नारळाचा 1/4 भाग मी ह्या ठिकाणी घेतलाय आणि ह्याच्या पाठीचा भाग सुद्धा मी सुरीने कापून काढलाय. यांची सुद्धा मी सुरीने असे बारीक बारीक काप करून घेणार आहे. हे ओलं खोबरं सुद्धा गुणधर्माने थंड असतं. उन्हाळ्याच्या सीझनमध्ये याचा सुद्धा रोजच्या आहारामध्ये कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये नक्की समावेश करायला हवा. तर हे पहा, सुरुवातीला काकडीच्या आणि ओल्या खोबऱ्याच्या अशा फोडी चिरून घ्यायच्या आहे. यासोबतच इथे मी ही अर्धा इंच आलं आणि 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. आता हे सर्व जिन्नस इथे मी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे. काकडीमध्ये मुळातच पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे सुरुवातीला ह्याच्यामध्ये अति जास्त पाणी घालायचं नाहीये. बस गरज पडेल तसतसं ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून ह्याला मिक्सरमध्ये अगदी बारीक वाटून घ्यायचंय. ह्यांची वाटून अगदी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर हे पहा, याला मिक्सरला असं अगदी बारीक वाटून घ्यायचंय. यानंतर आता इथे या भांड्यामध्ये मी हे अर्धा लिटर ताक घेतलंय. तुमच्या घरात जर दही अवेलेबल असेल तर तुम्ही ह्या ठिकाणी दही सुद्धा घेऊ शकता. बस दही हे जास्त आंबट नसलं पाहिजे. एक वाटी दह्यामध्ये 2 ग्लास पाणी घालून त्याला रवीने अगोदर चांगलं घुसळून घ्यायचंय. तर आता आपण ही जी मिक्सरला काकडी, ओलं खोबरं, अद्रक आणि हिरवी मिरचीची पेस्ट तयार करून घेतली आहे ती सगळी पेस्ट आता मी या ताकामध्ये घालून घेणार आहे.
उन्हाळ्याच्या सीझनमध्ये ताकसुद्धा आपल्या शरीराला थंड ठेवायला मदत करतं. कडकडीत उन्हाळ्यामध्ये रोज जेवणासोबत एक ग्लास ताक तर प्यायलाच हवं. शरीराला थंडावा देण्यासोबतच ताक हे डायजेशनसाठी सुद्धा फारच लाभदायक ठरतं. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ते पाणी मी ह्याच्यामध्ये घालून घेतलंय. अर्धा लिटर ताकासाठी मी मिक्सरला सर्व जिन्नस वाटताना आणि आत्ता असं मिळून टोटल 1.5 ग्लास पाणी वापरलंय. हे पहा, हे एवढं तरी पातळ असायला हवं. अगदी साध्या सिंपल पद्धतीने कमीत कमी सामग्रीचा वापर करून आज मी तुम्हाला हे काकडीचं थंडगार आणि पौष्टिक पेय तयार करून दाखवणार आहे. तर आता सुरुवातीला मी ह्याच्यामध्ये 1 चमचा मीठ घालून मिक्स करून घेणार आहे. मिठाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त केलं तरी चालेल. बस, तर आता ह्याच्यावर मी एक एकदम सिंपल असा एक तडका घालून घेणार आहे. बस पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, 9 ते 10 कढीपत्त्याची पानं आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि त्यांचा मस्त असा खमंग तडका तयार करून घ्यायचा आहे आणि तो तडका ह्याच्यावर घालून मिक्स करून घ्यायचा आहे. ह्या खमंग तडक्यामुळे ह्याची टेस्ट कित्येक पटीने वाढेल आणि ह्याचा फ्लेवर सुद्धा ह्याला फारच छान येतो. तर हे पहा, इथे आपलं हे गुणधर्माने थंड असं थंडगार आणि चटपटीत चवीचं काकडीचं गुणकारी पेय ह्या ठिकाणी फारच टेस्टी बनून तयार झालंय. हे काकडीचं पेय तयार करण्यासाठी आपण ताकाचा वापर केलाय, तेव्हा ह्याला काकडीचा मठ्ठा बोलायला काहीच हरकत नाहीये. मठ्ठा सुद्धा ताकाचाच वापर करून तयार केला जातो आणि आपण ह्या ठिकाणी ह्या ताकामध्ये काकडी आणि ओलं खोबरं सुद्धा बारीक करून टाकलंय, तेव्हा ह्याला तुम्ही काकडीचा मठ्ठा किंवा मग सोलकडीप्रमाणे काकडीची कढी सुद्धा बोलू शकता. बस सोलकडीमध्ये ओल्या नारळाचं दूध आणि आंबटपणासाठी कोकम घातलं जातं आणि आपण ह्या ठिकाणी ह्याच्यामध्ये ओलं खोबरं, काकडी आणि ताक वापरलंय. अगदी साध्या सिंपल आणि सोप्या पद्धतीने मोजक्या सामग्रीमध्ये तुम्ही हे पेय म्हणजेच काकडीचा मठ्ठा अगदी झटपट तयार करू शकता. मोजून फक्त 5 मिनिट लागतात ह्याला तयार करायला. नक्कीच हे काकडीचं थंडगार पेय तुमच्या संपूर्ण कुटुंबाला फारच लाभदायक ठरेल उन्हाळ्याच्या सीझनमध्ये प्यायला. तुमच्या घरातील लहान मुलांना सुद्धा हे काकडीचं थंडगार पेय प्यायला फारच आवडेल. अगदी ग्लास भरून भरून पितील सगळे हे काकडीचं थंडगार आणि चटपटीत पेय. भातासोबत आणि ज्वारीची भाकरी चुरून त्यासोबत खायला सुद्धा हे पेय उन्हाळ्याच्या सीझनमध्ये फारच छान लागतं. तर आता रखरखत्या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये शरीराला थंडगार ठेवण्यासाठी तुम्ही माझी ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या ह्या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.